अंतरातून पुजलेला तो आपला मान आहे. अंतरातून पुजलेला तो आपला मान आहे. कोटी कोटी वंदन तयाला, तुमचा आमचा साऱ्यांचा स्वाभिमान आहे. आणि सालाबाद प्रमाणे कार्यक्रमाच्या सुरुवातीला जे गाणं मला गावं लागतंच त्याच गाण्यानं कार्यक्रमाची सुरुवात करतोय.
हॅलो.
अरे बापाची जयंती सारी दुनिया ढोलती, सारी दुनिया ढोलती. अरे बापाची जयंती सारी दुनिया ढोलती, सारी दुनिया ढोलती.
बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. तिकडं सुद्धा दुनिया डोलायला लागली बघा. अरे बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
बापाची जयंती सारी
दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
halgimangachi काय बोलती? halgimangachi पण बोलती काय? जोरात आवाज आला पाहिजे. halgimangachi मांगाची जय लहू.
बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती,
halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती.
बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
ए बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
ए बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. मागाची मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती,
halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती.
या ठिकाणी जनार्दन जाधव यांच्याकडून 200 रुपयाची भेट लहुजींच्या गाण्यासाठी, कारण त्यांना पटलेलं आहे. काय पटलंय त्यांना? halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती,
halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती.
कारण आम्ही फार समाधानी माणसं आहे. आम्ही फक्त आमच्या ताटात काय हे बघतो, दुसऱ्या ताटात काय वाढलं हे बघत नाही. आणि तेवढी चळवळ, तेवढा स्वाभिमान विष्णुभाऊ सारख्या कामातून हा साजेवंत झालेला आहे की आम्ही आमचं बघतोय, दुसऱ्याचं दुसऱ्या ताटात काय वाढलंय आम्हाला ते मिळेल का हे आम्ही बघत नाही, पण आमचं हक्काचं पण आम्ही सोडत नाही. म्हणून अरे तांदळाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं, की आमच्या घरी काय आम्ही समाधानी काय. अरे तांदळाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं, हे हलगी ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं,
हलगी ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं, हलगी ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं.
हे तांदळाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं, तांदळाला घरी खाणं आणि कुणब्या घरी जाणं. अरे हलगी ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं,
halgi ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं, halgi ढोलकी भाग्यवंत मागा घरी गाणं.
भल्या भल्याची आज बंद झाली बंद झाली बोलती, भल्या भल्याची आज बंद झाली बोलती, बंद झाली बोलती. halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती.
halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती.
क्योंकि शेर हम लहूजी के शेर रहेंगे. अरे शेर हम लहूजी के शेर रहेंगे, तुमसे तो बढ़कर कुछ और रहेंगे. शेर, अरे शेर हम लहूजी के शेर रहेंगे, तुमसे तो बढ़कर कुछ और रहेंगे. अरे हिम्मत ना हमारी आजमाओ जालिमो, अरे तुम शेर हो तो हम भी सव्वा शेर रहेंगे.
आणि म्हणून
halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती,
halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती.
कारण एक जगाची रीत आहे, जैसा कुंभार वैसा लोटा और जैसा बाप वैसा बेटा. मग ही परंपरा आम्हालाच का? लोकांना प्रश्न पडलेला असो की अरे हीच काय एवढं भारी गात्यात, हीच काय एवढं चांगलं वाजवत्यात. हा? तर तो एक स्वाभिमान सांगायचा काय, अहो बाप होता शाहीर ठेवली त्याची जाण, आमचा बाप होता शाहीर ठेवली त्याची जाण, रक्तात मांगाच्या कला लाभल वरदान,
रक्तात मांगाच्या कला लावला वरदान, रक्तात मांगाच्या कला लावला वरदान.
ए बाप होता शाहीर ठेवली त्याची जाण, बाप होता शाहीर ठेवली त्याची जाण, रक्तात मांगाच्या कला लाभल वरदान.
जिकडं तिकडं फक्त आता आमची चालती, अहो आमची चालती. अरे जिकडं तिकडं फक्त आता आमची चालती, अरे आमची चालती. halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलत.
halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती.
कारण आज अरे तांदळा असून मी सदा गातो त्यांची कीर्ती, तांदळा असून मी सदा गातो त्यांची कीर्ती. अरे कोटी कोटी उपकार मांगाचे माझ्यावरती,
कोटी कोटी उपकार मागाचे माझ्यावरती, कोटी कोटी उपकार मागाचे माझ्यावरती.
कारण चार चौकामध्ये मिरवायला पिवळी पताका घालायला लागले, चार चौकामध्ये मिरवायला पिवळी पताका घालायला लागले. मान सन्मान आज आमचा वाढला म्हणून आमच्या बरोबरीनं चालायला लागले. अहो मधापेक्षाही गोडी त्या नावामध्ये आहे. भट्ट बामण सुद्धा जय लहुजी घालायला लागले. म्हणून अरे तांदळा असून मी सदा गातो त्यांची कीर्ती, कोटी कोटी उपकार मागाचे माझ्यावरती.
कोटी कोटी उपकार मागाचे माझ्यावरती, कोटी कोटी उपकार मागाचे माझ्यावरती.
कोर्टात न्यायाला दाद म्हणतात, वकिलाच्या संभाषणाला संवाद म्हणतात. ज्याची फिर्याद द्यायला इंग्रज सुद्धा घाबरायचे त्या पट्ट्याला फक्त आणि फक्त लहुजी वस्ताद म्हणतात. म्हणून अहो साजनच्या गाण्यावरी मान हलती, आज मान हलती. या या साजनच्या गाण्यावरी मान हलती, आज मान हलती. halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलत.
halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मागाची जय लहुजी बोलती.
या बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी डोलती. ए बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. ज्यावेळी साऊंड बंद होईल त्यावेळी माझं गाणं सरलेलं वाटेल. ज्यावेळी साऊंड बंद होईल त्यावेळी माझं गाणं सरलेलं वाटेल. ज्यावेळी नजरेनं मी हेरेल तवाच नजरेनं हेरलेलं वाटल. ज्यावेळी बागवे साहेबांची अजून एंट्री होईल तेव्हा परत हे मैदान भरलेलं वाटल. आणि म्हणून बागवे साहेबांची एंट्री होईलच. आतुरतेनं सर्वजणच आम्ही वाट पाहतोय, तुम्ही आम्ही वाट पाहतोय. म्हणून अरे बापाची जयंती सारी दुनिया ढोलती, सारी दुनिया ढोलती.
बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती.
ए बापाची जयंती सारी दुनिया ढोलती, सारी दुनिया ढोलती. halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती.
halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती, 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 halgi mangachi मांगाची जय लहुजी बोलती.
क्या बात आहे. साजनजींसाठी मला वाटतं एकदा मनापासून प्रत्येकाची.